श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या युद्धकांडाचा 12वा सर्ग वाचूया. रावणाच्या सारथ्याने हर्षाने आणि उत्साहाने त्याचा रथ त्वरेने हाकण्यास सुरुवात केली. तो रथ शत्रुसेना चिरडून टाकणारा होता. तो गंधर्व नगरीसारखा आश्चर्यजनक दिसत होता. त्यावरून खूप उंच पताका फडकत होती. त्या रथाला उत्तम गुणांनी संपन्न आणि सोन्याच्या हारांनी अलंकृत घोडे जुंपलेले होते. रथाच्या आत युद्धावश्यक सामग्री ठासून भरलेली होती. त्या रथाने ध्वजा पताकांची माळाच धारण केली होती. तो जणू आकाशाचा घास घेतो आहे असे वाटत होते. वसुंधरेला तो आपल्या घरघराटाने निनादित करीत होता. तो शत्रूच्या सेनांचा नाशक आणि आपल्या सेनेच्या योद्ध्यांचा हर्ष वाढविणारा होता. नरराज श्री रामचंद्रांनी अचानक तेथे येत असलेला विशाल ध्वजाने अलंकृत आणि घोर घरघर ध्वनीने युक्त असा तो राक्षसराज रावणाचा रथ पाहिला. त्याला काळ्या रंगाचे घोडे जुंपले होते. त्याची कांती मोठी भयंकर होती. तो आकाशात प्रकाशित होणाऱ्या सूर्यतुल्य तेजस्वी विमानासारखा भासत होता. त्याच्यावर फडकणाऱ्या पताका विजेसारख्या भासत होत्या. तेथे जे रावणाचे धनुष्य होते त्याच्याद्वारे तो रथ इंद्रधनुष्याची झलक दाखवित होता आणि बाणांची संततधार वृष्टी करीत होता. त्यामुळे तो जलधारा वर्षविणाऱ्या मेघासारखा प्रतीत होत होता. त्याचा आवाज असा वाटत होता की जणू वज्राघाताने एखादा पर्वत फाटतो आहे असे वाटते. मेघांप्रमाणे प्रतीत होणारा तो शत्रुरथ येताना पाहून श्रीरामचंद्रांनी मोठ्या वेगाने आपल्या धनुष्याचा टणत्कार केला. त्यावेळी त्यांचे ते धनुष्य द्वितीयेच्या चंद्रासारखे दिसत होते. श्रीराम मग इंद्रसारथी मातलीला म्हणाले, मातले, पहा, माझ्या शत्रूचा रावणाचा रथ मोठ्या वेगाने येतो आहे. रावण ज्या प्रकारे अपसव्य मार्गानं मोठ्या वेगानं पुन्हा येतो आहे त्यावरून त्यानं युद्धभूमीवर आत्मबलिदान करण्याचा निश्चय केला आहे असंच मला वाटतं. तेव्हा आता तू सावधान राहा आणि शत्रूच्या रथाच्या दिशेनं पुढं जात राहा. ज्याप्रमाणे वारा उभारलेल्या ढगांना छिन्न विच्छिन्न करून टाकतो त्याचप्रमाणे मी आज माझ्या शत्रूच्या रथाचा विध्वंस करू इच्छितो. भीती आणि संभ्रम सोड, मन आणि डोळे स्थिर ठेव, घोड्यांचे लगाम काबूत ठेव आणि रथ द्रुतगतीनं ने. तुला देवराज इंद्राचा रथ हाकण्याची विद्या अवगत आहे, त्यामुळं तुला काहीही शिकविण्याची आवश्यकता नाही. मी एकाग्रचित्त होऊन युद्ध करू इच्छितो, त्यामुळं तुला कर्तव्याचं केवळ स्मरण करून देऊ इच्छितो, तुला शिक्षण देत नाही. श्रीरामचंद्रांच्या या वचनाने देवांच्या श्रेष्ठ सारथ्याला मातलीला मोठा संतोष झाला. त्याने रावणाच्या विशाल रथ उजवीकडे येईल अशा बेताने आपला रथ पुढे नेला. त्याच्या चाकांनी इतकी धूळ उडाली की रावण तिथून ती पाहून विचलित झाला. त्यामुळे दशमुख रावणाचा मोठा राग आला. तो आपले लाल लाल डोळे वटारून पाहत रथाच्या समोर असलेल्या श्रीरामांवर बाणवृष्टी करू लागला. त्याच्या या आक्रमणाने श्रीरामांना मोठा क्रोध आला. मग रोषाबरोबर धैर्य धारण करून त्यांनी युद्धस्थळी इंद्राचे धनुष्य हाती घेतले. ते धनुष्य मोठेच वेगवान होते. त्याचबरोबर त्यांची सूर्यकिरणांप्रमाणे प्रकाशित होणारे महान वेगशाली बाण देखील ग्रहण केले. त्यानंतर एकमेकांच्या वधाची इच्छा बाळगणाऱ्या श्रीराम आणि रावण या दोघात मोठे भारी युद्ध सुरू झाले. दोघेही दर्पयुक्त अशा दोन सिंहाप्रमाणे एकमेकांसमोर ठाणपणे उभे राहिले. त्यावेळी रावणाच्या विनाशाची इच्छा बाळगणारे देव, सिद्ध, गंधर्व आणि महर्षी यांचे द्वैरथ युद्ध पाहण्यासाठी तेथे उपस्थित जमले. त्या युद्धामुळे अंगावर रोमांच उभे राहणारे असे भयंकर उत्पात प्रकट होऊ लागले. त्यातून रावणाच्या विनाशाची आणि श्रीरामचंद्रांच्या अभ्युदयाची सूचना मिळत होती. आकाशातले मेघ रावणाच्या रथावर रक्ताचा पाऊस पाडू लागले. मोठ्या वेगाने उसळलेली वावटळ रावणाची वामावर्त परिक्रमा करू लागली. ज्या ज्या मार्गाने रावणाचा रथ जात होता त्या त्या दिशेला आकाशात घिरट्या घालणारा गिधाडांचा महान समुदाय उडत जात होता. अवेळी जपापुष्पासारखी लाल संध्याकाळ पसरली. त्यामुळे झाकोळलेली लंकापुरीची भूमी दिवसा देखील जळते आहे असे दृश्य निर्माण झाले. रावणासमोर वज्रपातासारखा गडगडाट होऊ लागला. मोठ्या आवाजासह मोठमोठ्या उल्का कोसळू लागल्या. त्या त्याच्या अहिताची सूचना देत होत्या. त्या उपस्थितांनी राक्षसांना विषादग्रस्त केले. रावण जेथे जेथे जाई तेथील भूमी डोलू लागली. प्रहार करणाऱ्या राक्षसांच्या भुजा जणू कोणी त्यांना पकडले असावे अशा कुचकामी झाल्या. रावणापुढे पसरलेले सूर्यदेवाचे किरण पर्वतीय धातूंसारखे लाल, पिवळे, पांढरे आणि काळ्या रंगाचे दिसत होते. रावणाच्या रोषावेशाने पूर्ण तोंडाकडे पाहणाऱ्या आणि आपल्या मुखातून आग ओकणाऱ्या कोल्ह्या अमंगल सूचक बोल बोलत होत्या आणि त्यांच्या मागून गिधाडे झुंडीझुंडीने घिरट्या घालीत जात होती. रणभूमीवर धूळ उडवणारा वारा राक्षसराज रावणाचे डोळे बंद करीत प्रतिकूल दिशेकडे वाहत होता. त्याच्या सेनेवर सगळीकडून ढगांविनाच दुस्सह आणि कठोर आवाजासह भयानक विजा कोसळल्या. सर्व दिशा आणि विदिशा अंधाराने व्यापून गेल्या.
धुळीच्या अत्यंत मोठ्या वर्षावामुळे आकाश दिसणेही कठीण झाले. भयानक आवाज करणाऱ्या शेकडो दारुण सारिका आपापसात घोर कलह करीत रावणाच्या रथावर कोसळून पडत होत्या. त्याचे घोडे आपल्या मांड्यामधून आगीच्या ठिणग्या आणि डोळ्यातून अश्रू वर्षवीत होते. अशा प्रकारे ते एकाच वेळी आग आणि पाणी प्रकट करीत होते. अशा प्रकारे खूपसे दारुण आणि भयंकर उत्पात प्रकट झाले. ते रावणाच्या विनाशाची सूचना देणारे होते. श्रीरामांच्या समोरही अनेक शकून प्रकट झाले. ते सर्व प्रकारे शुभ, मंगलमय तसेच विजयसूचक होते. श्री रघुनाथ आपल्या विजयाची सूचना देणारे शुभशकून पाहून मोठे प्रसन्न झाले आणि त्यांनी आता रावण मेला अशी खूणगाठ मनाशी बांधली. शकुनांचे ज्ञाते भगवान श्रीराम रणभूमीवर आपल्याला प्राप्त झालेल्या शुभशकुनांचे अवलोकन करून हर्षभरीत आणि संतुष्ट झाले. तसेच त्यांनी युद्धात अधिक पराक्रम प्रकट केला. त्यानंतर श्रीरामात आणि रावणात अत्यंत क्रूर असे महान द्वैरथ युद्ध सुरू झाले. ते समस्त लोकांच्या दृष्टीने भयंकर होते. त्यावेळी राक्षस आणि वानरांच्या विशाल सेना हातात हत्यार घेतलेल्या असूनही निश्चल उभ्या राहिल्या. कोणी कोणावर प्रहार करीत नव्हते. मनुष्य आणि निशाचर दोन्ही वीरांना बलपूर्वक युद्ध करताना पाहून सर्वांची चित्ते तिकडेच ओढली गेली होती. सर्व आश्चर्याने तिकडे पाहत राहिले. दोन्हीकडच्या सैनिकांच्या हातात नाना प्रकारची शस्त्रास्त्रे होती आणि त्यांचे हात युद्धासाठी सज्ज होते. तथापि तो अद्भुत संग्राम पाहून त्यांची मती कुंठित झाली आणि ते मूक होऊन उभे राहिले. त्यांना एकमेकांवर प्रहार करण्याचे भान राहिले नाही. राक्षस रावणाकडे पाहत होते आणि वानर श्री रघुनाथांकडे पाहत होते. त्या सर्वांचे नेत्र विस्मित होते. निस्तब्ध उभे राहिल्यामुळे उभय पक्षांच्या सेना चित्रवत दिसत होत्या. श्रीराम आणि रावण दोघांनीही तेथे प्रकट होणारी निमित्ते पाहून त्यांच्या भावी फलाचा विचार करून युद्धविषयक विचार नक्की केले होते. त्या दोघात एकमेकांविषयी अमर्ष भाव दृढ झाला होता. म्हणून ते निर्भय होऊन युद्ध करू लागले. श्रीरामचंद्रांना आपलाच विजय होणार असा विश्वास वाटत होता आणि रावणानेही मृत्यूला सामोरे जाण्याचा निश्चय केला होता. म्हणून ते दोघे युद्धात आपला सारा पराक्रम प्रकट करू लागले. त्यावेळी पराक्रमी दशाननाने क्रोधपूर्वक बाणांचे संधान करून श्री रघुनाथांच्या रथावर फडफडणाऱ्या ध्वजाला लक्ष्य बनविले आणि ते बाण सोडले. परंतु त्याने सोडलेले ते बाण इंद्राच्या ध्वजापर्यंत पोहोचू शकले नाहीत. केवळ रथशक्तीला स्पर्श करून ते जमिनीवर कोसळले. तेव्हा महाबली श्रीरामचंद्रांनी देखील क्रुद्ध होऊन आपले धनुष्य खेचले आणि मनोमन रावणाच्या कृत्याचा बदला घेण्यासाठी त्याचा ध्वज भेदून खाली टाकला. रावणाच्या ध्वजाचे लक्ष्य करून त्यांनी विशाल सर्पासारख्या असह्य आणि आपल्या तेजाने प्रज्वलित तीक्ष्ण बाण सोडला. तेजस्वी श्रीरामांनी त्या ध्वजाकडे नेम धरून आपला सायक सोडला. तो बाण दशाननाचा तो ध्वज भेदून जमिनीत अंतर्धान पावला. इथे 12वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 13वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.